तर नमस्कार मित्रांनो, मी संदीप गायकर सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल SG Moto रायडिंगमध्ये. सकाळ रात्रीचे वाजलेत 1:20. चाललो आहे गावी गणपतीसाठी. बघू शकता किती वाजलेत आणि आता मी निघतोय. ऑलमोस्ट तयारी झाली, बॅग इथं ठेवले, हेल्मेट ओके आहे. आणि चला थोडं आपल्या फिशला पण बाय बाय करूया. हे बघा आरवा, तो आता एकटाच राहणार आहे थोड्या दिवस, तर त्याला पण आपण करूया बाय बाय. ठीक आहे, आणि निघूया. सर्व तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. आणि कॅमेऱ्याची बॅग पण आपली तयार केली आणि इकडे मिसेस पण रेडी. टोटल 1 वाजून 20 मिनटं आणि साधारण 1:30 वाजेपर्यंत मी निघणार आहे. आणि 3.5-4 तासाची रनिंग आहे. सकाळी 6 ते 6, 6:30 वाजेपर्यंत आपण पोहोचायचा प्रयत्न बघूया. तर रस्त्याची ट्रॉफिक कशी आहे आणि त्या हिशोबाने लवकर चाललो आहे मी, कारण लवकर आपली बाप्पाचं आगमन होणार आहे, ते गणपती लवकर बसवण्यासाठीच आपण जातो आहे. तर बघूया जाता जाता काय अनुभव आपल्याला रस्त्यामध्ये मिळतात ते अपडेट करूया. त्यासाठी आपण इथे आपला छोटा मिनी गोप्रो लावलेला आहे. सर्व रेडी झाले, बॅग पण इथे जास्त काही बॅग नाही, बाकीचे सर्व टेम्पोनेच पुढे सामान पाठवलं होतं 2 दिवसापूर्वीच आणि आता फक्त आपण जातो आहे. बघूया, 5 दिवस सुट्टी आहे गणपतीला, जाऊया, निघूया आता. बाय, भेटू सीधा गाडीवरतीच.
फायनली पोहोचलो घोडबंदरमध्ये आणि घोडबंदरला जाणारा रस्ता खूप खराबच आहे या साईडला येण्याकरता, आणि बॉम्बेला जाणारा रस्ता टकाटक करून ठेवलं. त्या साईडची ब्रिज आहे ना दिसते, ती बोरलीसाठी जाते बॉम्बेमध्ये आणि आपल्याला घ्यायचा लेफ्ट. आता आपण लेफ्टला जाणार आहे ठाणे. बघूया, माईक लावलंय नाही, सरळ गेला तर पुढे जाणार, आपल्याला लेफ्टने जायचं आहे. ऑप्शन दिलेले आहेत बरेचसे. प्रॉपर रस्त्याचं काम नाही झालं त्याच्यामुळे हा गडबड आहे. एकदा का प्रॉपर रस्त्याचं कामं झाले ना ब्रिजचे वगैरे तर परफेक्ट होऊन जाईल. ते एवढंच आहे, होतील कधी तरी. बऱ्याच प्रमाणात खूप चेंजेस बघायला तर मिळतोय. बघा, हे सर्व ब्रिज वगैरे बनवलेत व्यवस्थित आणि बघायला गेलं तर बऱ्याच बघूया इथपर्यंत तरी घोडबंदर परत तरी काही ट्रॅफिक नाही बघायला भेटलं. आता त्याच्या पुढे आता काय बघूया. तर गेल्या वर्षी खूप वाट लागली होती, 2:30-3लाच निघालो होतो आणि इथे येता येता 7, 7:30, 7, 7:30 आपल्याला झाले होते. तर अजूनपर्यंत तरी कुठे ट्रॅफिकमुळे अडथळा तरी नाही आलेला आहे. सुसाट मिळते मला रस्ते पण आणि पावसाची पण मेहरबानी, पाऊस पण नाही आहे तरीसुद्धा जॅकेट वगैरे घालूनच आलो आहे. पण वरच्या जॅकेटची चैन प्रॉपर नाही, बंद नाही केले. तर गणपती जातात आहे. तर टेम्पोत बघू शकता गणपती बाप्पाची मूर्ती आणि हीच तर शान असते बाप्पा, GANPATI BAPPA MORYA. जाईल का बाजू, खराब रस्ता मिळाला. आणि हे रस्ते बनवत नाही, बाकीचे रस्ते सगळे बनवतात बरोबर, ते काही समजत. आणि आता रात्रीचे तुम्हाला काही दिसणार आहे, मला पण दिसत नाही. तर भेटूया पुढे ठाण्यामध्ये येतो आपण.
कुठे नाही, तेवढंच आहे. तर फायनली आता पोचलोय आपण ठाण्यामध्ये. बघू शकता ठाण्याचे ब्रिज, डायरेक्ट कोर्ट नाका तर ब्रिजने जातोय. तर ठाण्यामध्ये पण बऱ्याच प्रमाणात डेव्हलपमेंट बघायला मिळते आणि रस्त्याचे कामं बोलशील तर एकदम एक नंबर आहे तिकडे. कार गेले की कावला गेला. तर चला बघूया पुढे जाऊन ठाणा क्रॉस करूया, त्यानंतर बघूया. आतापर्यंत तरी आपल्याला कुठे ट्रॉफिक नाही भेटले, एकदम बेस्ट आपला सफर चालू आहे. बघूया नॉनस्टॉप असाच रस्ता मिळतोय काय, तर आपण लवकरच घरी जाऊया आणि घरी पण आपण सरप्राईज देऊया. तर ओके, तर जर्नी अशीच चालू ठेवूया. मित्रांनो फायनली पाऊस चालू झाला आणि हालत खराब. आता मला झाडाच्या खाली लावायला लागेल गाडी, थोडा झाडाच्या खाली लावूया जेणेकरून काय होईल. काय ये दे, पाऊस आला पण आणि गेला पण. अरे गेला पाऊस, जाऊ दे ना. तर पाऊस आला पण आणि लगेच निघून पण गेला. आणि हे बघ होतो बघ, आता किती आपण फास्ट चालवायची, मग आपणच स्लो करूया. पूर्ण आपल्या अंगावरती उडतंय ते. चल फायनली मेन रोडला लागलोय. थोड्याच वेळात पनवेल आपण टच होऊ आणि पनवेलला आपण चहा पिण्यासाठी थोडा थांबणार आहे, कारण निघाल्यापासून कुठेच ब्रेक नाही आहे, कारण पेट्रोल वगैरे तर काही भरलंच नाही आपण, कुठे ब्रेक घेतलाच नाही, कारण ऑलरेडी मी पेट्रोल टाकूनच आलो होतो.
भेटूया आपण पनवेलला. चहा पिण्यासाठी आपण ब्रेक घेणार आहे. आणि तो पाऊस जस्ट आला होता आणि निघून पण गेला. थोडा जरा गाडीची स्पीड घेतो मी, कारण खूप जोरात पाऊस आला आहे आता. आणि जाऊया आपण पावसाचा आनंद घेत घेत जाऊया आता. आता काय पर्याय नाही आहे. बघू शकता जो तो आपला रोडवरती थांबतोय. हे बघा, इथे ब्रिजच्या खाली थांबलेत बरेच जण. त्यासाठी जॅकेट पाहिजे असतो आणि मी पूर्ण तयारी करून आलेलो. फक्त प्रॉब्लेम असा आहे की बॅगला खाली कवर टाकलेला आहे, तो आपल्याला कुठेतरी प्रॉब्लेम देईल, कारण आपण कवरच्या हिशोबाने चालवतोय. हो हो, काच पाडल्याच्या नंतर एकदा रस्ता आणि आता जोरात पाऊस आलाय, बॅगची वाट लागणार आहे. आणि हा पाऊस असा आहे ना, थोडा वेळ पडेल, थोडा वेळ आणि निघून जाईल. तर आपण जास्त हे नाही करू शकत. बघा गेला पाऊस, खूप कमी प्रमाणामध्ये पडतो पाऊस. तर आपल्याला काही घाई नाही, खूप आपण लवकर निघालोय आणि आरामात आपण जाणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला काय माहिती कसं दिसतंय. थोडा काच पण साफ करूया, थोडा थोडा अपडेट देत राहतो, बाकी काय नाही. बघा पाऊस गेला निघून. हा पाऊस असाच आहे, वाऱ्यावरचा पाऊस बोलतो, म्हणजे पटकन येणार आणि पटकन जाणार. बस हा असाच पाऊस असतो. तर आता बहुतेक गेला निघून, थोडा नॉर्मली पडतो. कारण थोड्याच वेळात आपण पनवेल टच होणार आहे. त्यानंतर आपण जाऊया खोपोली रोड, आपल्या रूटला जाणार आपण. पनवेलमधून पण रस्ते परत मी इथूनच जाणार आहे. आणि आता प्रॉपर वाजले तर काही समजून पण नाही येत आहे, कारण पूर्ण लक्ष आपलं गाडीवर. काय काही 3 3 थोडं 3:30 व्हायला आले आता. कॅमेरा बघा किती हलतो आहे, कारण रस्ते प्रॉपर नाही आहेत. काय करणार बोला, आपण आपला एक मार्ग. ठीक आहे, मिळूया पनवेलमध्ये, पनवेल टोल प्लाझा.
इकडे पाऊसच नाही बघ, इकडे पाऊसच नाही आहे. या मित्रांनो, पुढे लिहिलंय पुणे लोणावळा आणि बाईक अलाउड नाही आहे, नो एंट्री. आपल्याला साईडला घ्यायचं आहे. चहा पाण्याची सोय आहे. 51 सेकंड लागले. मित्रांनो, समोर दिसते ते शेडिंग फाटा. 4 वाजायला आले आणि 1:45ला निघालो होतो आपण. पुढे ट्रॉफिक न भेटला आणि फटाफट आलो. झालं ते आपलं. हे बघू शकता इथे रात्रीचा सन्नाटा. ओके ना, चालू करूया शेडिंग फाटा. तर आपण आस्ते आस्ते जाणार. 4 वाजलेत सकाळचे आणि माझ्या गोप्रोची बॅटरी डाऊन झाले. तर आता इकडचं काही दाखवत नाही, पटापट जातो खोपोलीमध्ये आणि खोपोलीच्या नंतर मी तुम्हाला अपडेट देतो. ओके, चला तर बाय, भेटूया खोपोलीमध्ये. तर आता परलीमध्ये पोहोचलो. खोपोलीमध्ये अपडेट काही देता नाही आली आणि परलीमध्ये पण आणि रस्ता बघा काहीच दिसत नाही आहे, पूर्ण कालोख आहे आणि 5ला 10 मिनटं आहेत बाकी.
रस्ता पण दिसत नाही बघा, रस्त्याची खडी पूर्ण निघून गेली,
तर आपण 10 मिनटात पोहोचूया परत. तर बघा काहीच दिसत नाही रस्त्याला, बॅटरी घेऊन लोकं चालले. तर असा काही माहोल आहे आपल्या गावचा, एकदम छोटा रस्ता आहे.
कालोखातून चालत लक्ष दे जरा माझ्या लक्ष दे.
तर जाऊया, बघूया कसं काय ते. आणि बघा रस्ता एकदम कमी लाईट्स वगैरे, मला वाटतं कॅमेरामध्ये काहीच दिसणार नाही, कारण आपल्या कॅमेऱ्याला तेवढं काही रेंज नाही आहे.
बघता बघता गावात पोहोचूया.
तर एकदम साईडला झाडं दिसत आहेत आणि मध्ये पूर्ण ब्लॅक कलरचा रस्ता. गेल्यावर कळेल नंतर डेकोरेशनचं काय चाललं आहे ते माहिती पडेल.
काय बांधकाम टाकी हे बांधलाय ना.
आणि फायनली आता पोहोचलो, कार लागलं इथे आणि समोरच मंदिर बघायला भेटतंय. मला वाटतं दिसणार पण नाही आहे. हा बघा साईडला मंदिर आणि बस रस्ता थोडा जरा किवचट आहे, कारण रस्त्याचं काम नाही झालं, थोडा चिखल वगैरे आहे बघा. बहुतेक तर काही दिसणार नाही आहे, चिखल आहे भरपूर. तर त्यातूनच काढत काढत पुढे जातो आहे आणि फायनली समोर आपला घर थोडक्यात दिसेल.
गाडी ट्रॅफिक आहे नाही.
बघा साईडून किती झाडी उगवली आणि त्याच्यात थोडं भीती वाटते. आणि मधून तर फायनली आता पोहोचलो आपण. लाईट वगैरे काही लावले नाही आहे, बाईक्स पुढे लागलेत आणि लाईट्स एकाच लावल्या.
बरोबर.
दीपक आला,
आम्हाला वाटलं ट्रॅफिक भेटेल,
बॅग घेऊन जा यार.
काहीच ट्रॅफिक नाही, डायरेक्ट आलो नॉनस्टॉप.
ठीक आहे, इथे पार्किंग करतो. तर सकाळी 5 वाजता पोहोचलो. खूप आल्याला बघितलं तर काही डेकोरेशन चालू होतं काम, दोघे भाऊ काम करत होते आणि मग फटाफट जाऊन डेकोरेशन वगैरे केलं. तर मग काय आल्याच्या नंतर काय सांगायला नाही भेटलं. आणि ॲक्च्युली येता वेळी कुठंच ट्रॉफिक वगैरे कुठंच नाही मिळालं, डायरेक्ट मी नॉनस्टॉप आलो. त्याच्यामध्ये शेडून पट्ट्यावर खाली एक ब्रेक घेतला चहासाठी आणि त्यानंतर डायरेक्टली घरी. तर व्हिडिओ काही क्लोज करायला मिळाला नाही, तर आता क्लोज करतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, गणपतीचं आगमन या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.